मी त्यांना सांगू इच्छितो की तुमची जी उंची आहे ना, तुमच्या उंची इतकी उंची मला वाढवायची नाही, मला तळागाळातल्या लोकांमध्ये राहायचंय. विद्युत विभागामध्ये जे काही विद्युत साहित्याचा अपहार झाला त्या संदर्भात मी माजी चेअरमन किंवा माजी विश्वस्त यांना पत्रव्यवहार केला. हे साफ चुकीचं आहे, कारण ज्यावेळेस माझ्या नावाने खोट्या सहीनिशी माननीय चेअरमन आशुतोषदादा काळे यांना पत्र दिलं गेलं, हे ज्यावेळेस मला कळलं ते पत्र मी बघितलं होतं. त्या पत्रावरती खोटी सही माझी केलेली होती. 3 वर्षात केलेली कामं तुम्हाला एक ठराविक 2-3 कामं सांगतो, तसे भरपूर आहे, जर सांगत बसलो तर तुम्हाला वाचायला पण वेळ भेटणार नाही एवढा. साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑप सोसायटीच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये होत असलेले आरोप प्रत्यारोपाबद्दल मी आपणा सर्व सभासदांसमोर काही विषय मांडत आहे. सभासद मित्रांनो, गेल्या तीन दिवसापूर्वी आमच्या साई जैन सेवा पॅनलचा एक बोर्ड फाडला गेला श्रीरामनगर येथील. तर मी त्या बोर्ड संदर्भात एक वक्तव्य केलं होतं. ते वक्तव्य आमचे एक हितचिंतक आहेत, त्यांनी फारच मनावर घेतलं. त्यांनी ते एक वक्तव्य इतकं मनावर घेतलं की त्यातून मला असं वाटायला लागलं की हा बोर्ड यांनीच फाडला होता. त्यांनी सांगितलं की ते स्वतःचाच बोर्ड स्वतः फाडतात आणि त्यांचा बोर्ड फाडण्याची इतकी त्यांची उंची नाहीये. मी त्यांना सांगू इच्छितो की तुमची जी उंची आहे ना, तुमच्या उंची इतकी उंची मला वाढवायची नाही, मला तळागाळातल्या लोकांमध्ये राहायचंय, समाजामध्ये राहायचंय. आणि उंचीचा जो प्रश्न आहे, तुम्ही जे म्हटले उंची माझी नाहीये तितकी, तर उंची कोणाची किती आहे ही येणाऱ्या 11 तारखेला सर्व सभासद दाखवणार आहेत. त्यांनी सांगितलं की विद्युत विभागामध्ये जे काही विद्युत साहित्याचा अपहार झाला त्या संदर्भात मी माजी चेअरमन किंवा माजी विश्वस्त यांना पत्रव्यवहार केला. हे साफ चुकीचं आहे, कारण ज्यावेळेस माझ्या नावाने खोट्या सहीनिशी माननीय चेअरमन आशुतोषदादा काळे यांना पत्र दिलं गेलं, हे ज्यावेळेस मला कळलं ते पत्र मी बघितलं होतं. त्या पत्रावरती खोटी सही माझी केलेली होती व ते पत्र करण्याचे कारनामे सुद्धा मला असं वाटतं यांचेच असतील. ते पत्र मला ज्यावेळेस कळालं तर त्यानंतर मी माझ्या स्वतःच्या अक्षराने हस्ताक्षरामध्ये माननीय चेअरमन साहेब व माननीय कार्यकारी अधिकारी साहेब यांना एक पत्र दिलं होतं की सदर जे काही पत्र आलेलं आहे ते पत्र माझं नसून कोणीतरी खोडसाळपणाने ते पत्र केलेलं आहे व त्या कर्मचाऱ्याचं जे बोलता तुम्ही संसार उद्ध्वस्त झाला, आयुष्य उद्ध्वस्त झालं, त्या कर्मचाऱ्याची ज्यावेळेस खाते चौकशी झाली त्या खाते चौकशीमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे की हे पत्र मी दिलेलं नाही. त्यांनी सांगितलं की भुईछत्र पावसाळ्यातली भुईछत्रासारखे उगले, यांचं काहीच काम नाही, यांच्या संघटनेचं काहीच काम नाही. आता आमच्या संघटनेची स्थापना होऊन मुळातच 3 वर्ष झाली. आम्ही 3 वर्षात केलेली कामं तुम्हाला एक ठराविक 2-3 कामं सांगतो, तसे भरपूर आहे, जर सांगत बसलो तर तुम्हाला वाचायला पण वेळ भेटणार नाही एवढा. त्या आमच्या हितचिंतकांना. तर साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटनेची स्थापना झाल्यानंतर कर्मचारी संघटनेने सर्वात पहिला मुद्दा कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटचा घेतला. ज्या कर्मचाऱ्यांना पहिलं 10 लाखापर्यंतच ग्रॅज्युटी मिळायची. आज संघटनेच्या पाठपुराव्यामुळे ती ग्रॅज्युटी ही 20 लाख रुपयापर्यंत मिळत आहे. दुसरा विषय, साईबाबा संस्थांमधील अनुकंपाचे जे कर्मचारी आहेत त्यांची बऱ्याच वर्षापासूनची भरती थांबलेली होती. त्या भरतीसाठी आमच्या संघटनेने वारंवार पाठपुरावा करून 21 लोकांच्या ऑर्डर त्यावेळेस अनुकंपाच्या लोकांच्या झालेल्या आहेत. तसंच शिर्डी नगरपंचायत हद्दीमध्ये जे कर्मचारी राहतात त्यांना ट्रॅव्हल्स अलाउन्स मिळत नव्हता. तो अलाउन्स मिळण्यासाठी संघटनेच्या वतीने वारंवार पाठपुरावा केला व तो अलाउन्स सुद्धा आता सर्व कर्मचाऱ्यांना मिळत आहे. तसंच जे आमचे हितचिंतक आहेत मित्र, आमच्यावर आरोप करतात, त्यांना सुद्धा मिळत आहे तो पेट्रोल अलाउन्स. त्यांनी ते पगारामध्ये चेक करावं, त्यांना मिळतं का नाही मिळतं, आणि तो अलाउन्स त्यांना आमच्या संघटनेमुळे मिळतोय हे पण त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. कर्मचाऱ्यांचं, संस्थांमधील कर्मचाऱ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहावं, त्यांना खेळाबद्दल आवड निर्माण व्हावी म्हणून गेल्या 3 वर्षापासून कर्मचारी संघटनेच्या वतीने क्रिकेट स्पर्धा, व्हॉलीबॉल स्पर्धा या सर्वांचं आयोजन आम्ही सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून केलेलं आहे. हे सुद्धा त्यांना एक लक्षात घेतलं पाहिजे त्यांनी. त्यांची पण एक कर्मचारी संघटना आहे. ते म्हणतात आमची शासन मान्य आहे किंवा काय संस्थांची मान्यता प्राप्त आहे. ते तर आता काय आम्हाला माहित नाही मान्यता प्राप्त आहे की नाही, परंतु आमची संघटना मान्यता प्राप्त आहे आणि त्याचं पत्र सुद्धा आमच्याकडे आहे. साईबाबा संस्थांची आम्ही पत्रव्यवहार केलेले वारंवार. ते कोणाची मान्यता प्राप्त आहे कोणाची नाही हा विषय राहून द्या, परंतु तुमची जर मान्यता प्राप्त आहे ना तर तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांसाठी, सभासदांसाठी काय कामं केली हे तुम्ही पहिलं सांगितलं पाहिजे. तुम्ही फक्त तुमच्या बगल बच्चांसाठी कामं केली, तुमच्या बगल बच्चांना मोठे मोठे पदं दिली, तुम्ही स्वतः मोठमोठी पदं भोगली आणि तुम्ही आम्हाला सांगता की तुम्ही संघटनेने काय कामं केली. त्या संघटनेचा फक्त तुमच्या बगल बच्चांना व तुम्हाला कसा फायदा घेता येईल यासाठी प्रयत्न केला त्या संघटनेचा व त्या पदाचा तुम्ही गैरवापर केलेला आहे, असा माझा तुमच्यावर सरळ सरळ आरोप आहे.